या अतिक्रमण काढण्याला आमचा काही विरोध नाही आहे. आम्हाला फक्त शासनाकडून एवढंच अपेक्षा आहे की जसं अतिक्रमण काढलं आहे तसं गोरगरिबांच्या रोजीरोटीचा विचार करून त्यांना कुठेतरी योग्य ठिकाणी पर्याय जागा देऊन त्यांना जिथं जिथं त्यांचे जिथं जसे का धंदे होतील त्या हिशोबानं त्यांना धंद्याचे स्वरूपाने त्यांना जागा दिली जावी, आमची एवढीच विनंती.
प्लॅनिंगमध्ये जसं काढता तसं जसं आत्ता अतिक्रम जे काढले ना ते तुमचं सेंटरपासून माप किती आहे ते बी बघा. जे 99 वर्षाचं करार आहेत त्यांनी किती बाय कितीची जागा आहे आपली ही बी काढा. आणि जी आत्ता जे तुम्ही अतिक्रम जे केलं आहे जे आयल्या पुतळ्यापासून ते गोटमाळापर्यंत जे टावर प्लॅनिंगमध्ये जे नसन ती बी काढा. म्हणजे तुमचं जे एकदाच काय होईल ना अतिक्रम ते एकदाच निघून जाईल. तुम्ही 50 वेळा येणार खोकदारांना म्हणा अतिक्रम काढा, असले विषय बंद करा. आणि एकदा आणि ज्या मोकळ्या जागा आहेत शासकीय असू द्या किंवा ते वकार महामंडळाच्या जागा असू द्या, इथं गाळे पाहिजे असे बांधत्याल, 2-2 3-3 मजली बिल्डिंगी बांधा, जशा सोयीनुसार जसे गाळे काढता येईल तसे काढा आणि ज्याला त्याला देऊन टाका.
परवाच्या मीटिंगमध्ये तुम्ही म्हटलं होतं की पहिल्यांदा तुम्ही लाईटीचे पोल काढा, पहिलं प्रशासनाने काम करा, नंतर तुम्ही खोक्याला हात लावा. याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आता उद्याच्या ह्याच्याबद्दल?
आता प्रशासनाने उद्या लोणंद नगरीतील अतिक्रमण हटवण्याची मोहीम हातात घेतलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी मीटिंगही घेतलेली होती. खरं म्हटलं तर कुठल्याही बेकायदेशीर गोष्टीला आपण समर्थन करू शकत नाही, पण त्याचबरोबर आता आपण पाहू शकता की हे शिरवळ रोडच्या दुतर्फा जे सर्व टपरीधारक आहेत त्यांनी या प्रशासनाच्या मान ठेवून स्वतःहून त्यांनी सगळे त्या स्वतःच्या इथल्या टपऱ्या बाजूला काढलेल्या आहेत. पण त्याचबरोबर हे टपऱ्या निघाल्यानंतर दोन गोष्टी या ठिकाणी मी प्रशासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की इथं पाठीमागं 3 पोल आहेत. हे तिन्ही पोल जर का ताबडतोब MSCBनं काढले आणि त्याचबरोबर नॅशनल हायवे अथॉरिटीनं हा रस्ता मोठा केला तरच खऱ्या अर्थानं हे अतिक्रमण मोहीम काढल्याचा फायदा किंवा ही जी ट्रॅफिकची कोंडी होत होती जिथून हे सगळा विषय सुरू झाला याला खरं यश मिळेल, अन्यथा ह्याचा उपयोग होणार नाही. आणि फक्त गरिबांना उचलून दुसरीकडे टाकायचं जर असेल तर मग हे जर का आठवड्याच्या आत ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आम्हाला रस्त्यावरती उतरून हे MSCB असेल, प्रशासन असेल, यांना हे पोल काढण्यासाठी याच्याकरता आंदोलन करावं लागेल. त्यामुळं प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की आपण ताबडतोब हे रस्त्यात येणारे या शिरवळ रोडचे हे तिन्ही पण पोल बाजूला करावेत आणि नॅशनल हायवे अथॉरिटीनं हा रस्ता हा मोठा करावा, ही पहिली गोष्ट.
दुसरं, आपण इथं बघू शकता की माझ्या उजव्या बाजूला ज्या टपरीधारकांना इथून काढलेलं आहे त्याच्या पाठीमागं वखार महामंडळाची जागा आहे. तर त्या कंपाऊंडमध्ये जर वखार महामंडळाच्या जागेमध्ये वखार महामंडळानेच त्या ठिकाणी जर गाळे काढले तर वखार महामंडळालाही उत्पन्न मिळेल आणि ह्या सर्वच गाळेधारकांना एक हक्काची जागा त्या ठिकाणी मिळून इथं व्यवसाय करता येईल. त्याचबरोबर ह्या डाव्या बाजूला पोलीस लाईन आहे, याचाही वापर होत नाही आहे. याही जागेमध्ये इथं गाळे काढले गेले पाहिजेत आणि या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या लोकांच्यासाठी या सामान्य कुटुंबातल्या लोकांना व्यवसायाची संधी ही दिली गेली पाहिजे. कारण खरं जर का आपण या लोकांची व्यथा ऐकली, आता मार्च एंड आहे, यांना बँकेचा तगादा लागणार, स्वतः नगरपंचायतीकडून अनेक कर भरण्याचा तगादा सुरू होणार आहे, काही जणांच्या मुलांच्या शाळेंच्या फी असतील, या लोकांचं जर तातडीनं पुनर्वसन झालं नाही तर यांना व्यवसायच जर त्यांचा बंद झाला तर त्यांची रोजीरोटी बंद होणार आहे. त्यामुळं यांचंही पुनर्वसन तातडीनं ज्या काही सरकारी जागा आपल्याकडे उपलब्ध आहेत ते तात्पुरत्या स्वरूपाचं त्या ठिकाणी हे मीटिंगमध्ये जे मान्य केलं आहे, फक्त त्याला महिना 2 महिने असा कालावधी हा व्यवहार्य राहणार नाही, कारण महिना 2 महिने या लोकांना या मार्च एंडमध्ये हे सर्व अतिक्रमण हटवली गेलेली आहे, हा नाहीतर एक प्रकारचा अन्याय केल्यासारखं होईल. त्यामुळं लवकरात लवकर आठवड्याच्या आत या टपरीधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि या पुढील काळामध्ये अशा प्रकारचं होऊ नये आणि या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी उजव्या बाजूला वखार महामंडळ आहे, इकडं पोलीस लाईन आहे, या ठिकाणी कायमस्वरूपीचे गाळे बांधून या ठिकाणी व्यवसायासाठी यांना दिले जावेत, कारण ही बाजारपेठ आहे. या ठिकाणी व्यवसाय केल्याशिवाय आणि व्यवसाय चालल्याशिवाय लोणंदमध्ये अर्थकारण हे चालणार नाही. नाहीतर अर्थकारणाला एका बाजूला जर का आपण गळचेपी केली तर नक्कीच अगोदरच आता ह्या नगरीमध्ये ही बाजारपेठ बसलेली आहे आणि छोटे मोठे व्यावसायिकसुद्धा त्यांच्यावर अन्याय झालं तर लवकरच ह्या नगरी ओसाड व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं प्रशासनाने या सर्व गोष्टींचा विचार करून ताबडतोब त्यांनी पावलं उचलावीत. आत्तापर्यंत प्रशासनाने ज्या काही मीटिंग घेऊन विनंती केली त्याचा मान या टपरीधारकांनी ठेवलेला आहे, त्याबद्दल या सर्व टपरीधारकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की तुम्हीही त्यांची व्यथा ताबडतोब सोडवावी आणि कोणत्याही सामान्य टपरीधारकावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे जो आपण शब्द दिलेला आहे तोही आपण पाळावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.